लग्नसराईच्या काळात सोन्या चांदीचे दर गगनाला भिडले असताना आज सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोन्या चांदीच्या भावात काय बदल झालाय, स्वस्त की महाग, जाणून घेऊया आजचे ताजे दर. सर्वात आधी सोन्याचे भाव. आज महाराष्ट्रातील सरासरी सोन्याचे दर पाहता चोवीस कॅरेट सोने प्रति दहा ग्रॅमचा भाव सुमारे एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे साठ ते एक लाख चाळीस हजार रुपयांच्या घरात आहे. तर दागिन्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या बावीस कॅरेट सोन्याचा भाव प्रति दहा ग्रॅम एक लाख सत्तावीस हजार सहाशे साठ रुपयांच्या आसपास आहे. आता वळूया चांदीकडे. चांदीच्या दरात आजही मोठी वाढ पाहायला मिळत आहे. आज चांदीचा भाव प्रति किलो दोन लाख चौतीस हजार शंभर रुपये इतका आहे. चांदीने दोन लाखांचा टप्पा ओलांडून मोठी झेप घेतली आहे. सोन्याचे भाव प्रति दहा ग्रॅम चोवीस कॅरेटसाठी शहरांप्रमाणे थोडक्यात सरासरी दर पाहूया. मुंबईमध्ये एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे पन्नास ते एक लाख चाळीस हजार तीनशे सत्तर रुपये, पुण्यात एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे साठ रुपये, तर नागपूर आणि नाशिकमध्ये एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे साठ रुपयांच्या आसपास समान दर आहेत. हे दर सराफा असोसिएशननुसार असून जी एस टी आणि मेकिंग चार्जेसमुळे यात थोडा फरक असू शकतो. त्यामुळे सोनं खरेदी करण्यापूर्वी तुमच्या जवळच्या सराफा दुकानात नक्की चौकशी करा. दररोजच्या अशाच अपडेटसाठी Maharashtra Bhumi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.